श्रीराम समर्थ. साधकाचं चिंतन, साधक चिंतनिका या सदराखाली किंवा याच्या याच्याखाली आपण थोडं चिंतन करतो आहोत. कसं असतं की मी काही संतांची वचनं घेतलेली आहेत, घेत असतो आणि घेत राहणारच आहे. पण ही थोडी पार्श्वभूमी किंवा ही पूर्वपीठिका जर नसेल ना, तर मग नुसते शब्दांचे अर्थ, त्या वचनांचे अर्थ, त्या श्लोकांचे अर्थ याच्यातच आम्ही धन्यता मानून आणि याच्यातच आम्ही आनंद घेत असतो. चिंतनिका, चिंतन करत असताना त्या ओवीमध्ये किंवा त्या श्लोकामध्ये, आता करुणाष्टक आपला विषय सुरू आहे खरं तर, पण करुणाष्टकामध्ये आपण तो करुणाष्टकांचा विषय पण पुढे नेणार आहोत. पण करुणाष्टकांच्या मध्ये जे चिंतन दिलेलं आहे, आता करुणाष्टकातला मुख्य गाभा काय, दोन्ही घेतलं ना तर दोन्हीची कुठेतरी अशी थोडी गल्लत होते आणि गडबड होते. करुणाष्टकांच्या मधला भाव काय पाहिजे आपल्याला, कसा पाहिजे, भाव तपासला पाहिजे. मी रोज बाजारभाव तपासत असतो, रोज मार्केट तपासत असतो, रोज आमचं सगळं बाकी सगळे मार्केट मार्केटिंग आम्ही सगळं घरात बसून ऑनलाईन. आता तर काय विचारू नका, सगळं ऑनलाईन. खाण्यापिण्याच्या पदार्थापासून आता फक्त झोपच ऑनलाईन फक्त येत नाहीये, बाकी सगळं येतं. या झोपेची काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे ऑनलाईन. ऑनलाईन झोप झाली पाहिजे. ऑनलाईन झोप होणार नाही, कारण का ऑनलाईन झोप होण्यासाठीचे जे डोळे आहेत ना ते त्यांनी दिलेले आहेत. पण ऑनलाईन काम करण्याची अक्कल, बुद्धी, ज्ञान हे त्यांनी दिलेलं असून आम्ही ऑनलाईनच्या नावाखाली किती काय काय गोष्टी करत असतो. एफ बी वरती, त्या व्हॉट्सअपवरती सगळ्या गोष्टी आम्ही ज्या काही गोष्टी आमच्या अकलेचे तारे तोडत असतो आम्ही आमच्या पद्धतीनं. पण हे सगळं जे करतो आम्ही त्या बुद्धीला चालना देणारा, त्या बुद्धी देणारा, त्या बुद्धीच्या मागचं कोणीतरी त्राता, अधिष्ठाता किंवा बुद्धी देणारा कोणी, सांगणारा, शिकवणारा, हे त्याला एक त्याच्यावरती एकदम असा आम्ही हे करत असतो, आमच्या अगदी वार करत असतो, त्याच्याशी बोलत असतो. ही एक बाजू असते. दुसरी बाजू असते की जे ज्ञानी असतात, जे पंडित असतात, ते सांगत असतात, शिकवत असतात. चिंतन असं आहे की या सगळ्यांच्या मध्ये दोन बाजू आहेत. एक ज्ञानी आहे, पंडित आहे, प्रवचनकार आहे, कीर्तनकार आहे, कथाकार आहे. त्याला जे ज्ञान आहे, त्याचे जे वक्तृत्व आहे, त्याची जी वाणी आहे, त्याचं जे सांगणं आहे, त्याचं शिकवणं आहे, त्याच्या पाठीमागचा स्रोत, त्याच्या पाठीमागची जी शक्ती, त्याच्या पाठीमागचं सामर्थ्य हे फक्त आणि फक्त त्या ईश्वराचं असतं. आता ही दुसरी बाजू, ही एक बाजू झाली, ही दुसरी बाजू. तुम्ही एखाद्याला एखाद्याशी खूप काही गोष्टीचा वाद घातला, खूप गोष्टीमध्ये तुम्ही अनेक वेगवेगळे प्रकार आहेत, समाजकारण आहे, राजकारण आहे, आपल्याला तो विषय घ्यायचा नाही. पण सगळ्यामध्ये काही ना काहीतरी तुम्ही करत असताना बुद्धी नावाचा प्रकार दोन्हीकडे एकच आहे. जो तिकडे आहे तोच इकडे आहे. फक्त इकडची बुद्धी चांगल्या कामासाठी वापरतोय आणि इकडची बुद्धी नको त्या कामासाठी वापरतोय. नको त्या कामासाठी वापरणाऱ्यांची संख्या आणि त्यांचं बळ वाढत चाललंय आणि जे चांगल्या कामासाठी बुद्धी वापरायला पाहिजे त्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. मग जे चांगलं काम करत आहेत, ज्यांना चांगलं काम करायची इच्छा आहे, त्यांना चांगलं काम करण्यासाठीची शक्ती आम्हाला पुरवायची आहे. आमच्याकडे आहे ती शक्ती. मग ही शक्ती, हे प्रेम आम्हाला त्याला पुरवत असताना आमच्याजवळ तो प्रेमाचा साठा असला पाहिजे, आमच्याजवळ तो रामकृपेचा साठा असला पाहिजे, आमच्याजवळ ती ताकद असली पाहिजे. लक्षात घ्या आपण की नेहमी साधकांनी आपल्या स्वतःला रोज एक प्रश्न विचारायचा आहे. रोज हे चिंतन आपल्याला पाहिजे. तो प्रश्न असा आहे की साधकांनी काय प्रश्न विचारायचा आहे, तर बाबा तुझी प्रेमाची जागा चुकते का बघ. किती छान आहे ना, प्रेमाची जागा चुकते का आपली. आता प्रेम म्हणलं की फार बोथट झालंय ते सगळं, विकृत झालंय, विक्षिप्त झालंय. पण मला त्या प्रेमाच्या बद्दल नाही बोलायचंय. विक्षिप्त आणि विचित्र झालेल्या, माणसं तोडलेल्या, घरा घरामध्ये विध्वंस निर्माण करणाऱ्या त्या प्रेमाबद्दल बोलूही नये आणि त्याचा विचारही करू नये आणि त्याचं चिंतनही करू नये. प्रेम हे इतकं विकृत झालेलं प्रेम हे कधीही चांगल्या गोष्टी घडवू देत नाही. आपल्याला त्याचा विचार नाही करायचा, आपल्याला चांगल्या प्रेमाचा विचार करायचा आहे. चांगलं प्रेम आहे की नाही? आहे. पण याच्यामध्ये एक लक्षात ठेवा आपण की प्रेमाची जी ताकद आहे ना, ताकद ती दोन्हीकडची सारखीच आहे. तुम्ही म्हणाल कशी काय हो? हो, प्रेमाची ताकद काय वेगळी असत नाही. फक्त आम्ही ती ताकद, ती शक्ती, प्रेम आम्ही कसं, कुठं, कधी, किती प्रमाणामध्ये वापरतो याला महत्व आहे. हे चांगलं प्रेम आहे ना, हे चांगलं प्रेम आपलं त्याची ताकदच नाही आहे त्याच्यामध्ये. आणि या प्रेमामध्ये केवढी ताकद आहे हो बघा. फार मला त्याच्यामध्ये जायचं नाहीये, त्याचं फार विश्लेषण करायचं नाही, पण कसल्या विकृत अशा प्रकारच्या मनोप्रवृत्तीची ताकद त्यांच्यामध्ये केवढी प्रचंड प्रमाणामध्ये असते ती. पण ताकदीमध्ये फरक नसतो, ताकद एकच असते, फक्त ती ताकद, शक्ती, सामर्थ्य प्रत्येकाजवळ आहे, पण ते आम्ही कसं वापरतो आणि कोणत्या कामासाठी वापरतो ते महत्वाचं आहे.
मग आता माझी जी प्रेमाची जागा चुकतीये का, माझा प्रेमाचा ठेवा चुकतोय का? आणि सगळ्यात महत्वाचं, आता ते इकडच्या बाबतीतही विकृत प्रेमामध्ये पण तो वापरलं जातं, नाईलाजानं मला तो शब्द इथे वापरावा लागतोय, क्षमा करा, की तो शब्द प्रयोग असा आहे की एकतर्फी प्रेम कामाचं आहे का? आता हे एकतर्फी प्रेम इकडं आम्हाला नको त्या गोष्टीमध्ये नेहमी ऐकायला मिळतं, पण पारमार्थिक बाबतीत सुद्धा आहे एकतर्फी प्रेम. तिथे एकतर्फी प्रेमाचा विषय आहे. पण मग तो कसा काय प्रेमाचा विषय येतो? आम्ही रामावरती प्रेम करतो काय, आम्ही एकट्यानेच रामावरती प्रेम करायचंय का? राम कधी प्रेम करेल आमच्यावरती? माझे सद्गुरू कधी प्रेम करतील? माझे गुरु कधी माझ्यावरती प्रेम करतील? आणि मी प्रेम केलेलं जर त्यांना खरं आवडत असेल तर ते माझ्यावरती प्रेम केल्याशिवाय राहणार नाही. एकतर्फी प्रेम काहीही कामाचं नाही, दोन्ही बाजूनी. तुम्ही तेवढे हुशार आहात, दोन्ही बाजू म्हटलं की लक्षात येतं. मला इकडे चांगल्या प्रेमाबद्दल बोलायचं आहे की देवावरती प्रेम करत असताना, रामावरती सुद्धा प्रेम करत असताना एकतर्फी प्रेम काय कामाचं असतं? रामानेही आपल्यावरती प्रेम केलं पाहिजे ही जी भावना असते, पण ती भावना सुद्धा प्रेममय असली पाहिजे, त्यालाही प्रेमाचं वलय असलं पाहिजे. आणि ही प्रेमाचं वलय आपण टिकवून ठेवण्यामध्ये आपल्या कर्मामध्ये लपलेलं असतं. आपली कर्म त्यासाठी चांगली असावी लागतात. कर्म जर चांगली असतील, कर्म जर शुद्ध असतील, कर्म जर प्रेमयुक्त असतील, तर मग आपल्या कर्माचं डिपॉझिट जे आहे ना, हे आपल्या कर्माचं डिपॉझिट आपल्याला नेहमी तपासता आलं पाहिजे. सत्कर्माचं, सद्धर्माचं, सद्वासनेचं डिपॉझिट जबरदस्त असलं पाहिजे, खूप मोठ्या प्रमाणात असलं पाहिजे. आणि ते जर तपासलं तर मग दुःख कमी व्हायला त्याच्यामध्ये मदत होते, वेदना कमी व्हायला मदत होतात, त्रास कमी व्हायला मदत होत मदत होते. आणि त्रास, वेदना, दुःख हे कधीही कुठल्याही प्रकाराने कमी होत नसतात. तुम्ही म्हणा, काय बुवा बोलताय तुम्ही? हो, खरं बोलतोय, अगदी जागेपणानं बोलतोय, स्पष्ट बोलतोय, स्वच्छ बोलतोय. कधीही प्रेमाचं दुखणं कधीच थांबत नाही, लक्षात ठेवा आपण. पण प्रेमाचं दुखणं थांबावं म्हणूनही काही करायचं नसतं. पण जे दुखणं आहे, जो आजार आहे, जो त्रास आहे, जो प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळे प्रॉब्लेम आणि सगळ्या कटकटी ज्या आहेत ते आमची उपासना, आमची कर्म आणि आमचं जर अध्यात्म नीट व्यवस्थित सद्गुरूंना अभिप्रेत असणारं जर असेल तर आम्हाला कर्म काहीही आमचं करू शकत नाही.
कधीही आम्हाला त्रास देऊ शकत नाही. अशा सत्कर्मामध्ये, सद्धर्मामध्ये, सद्गुरूंच्या कृपाश्रमामध्ये राहावं. म्हणून नेहमी साधकाने तपासावं, आपली प्रेमाची जागा चुकते का, असा चिंतनाचा विषय आपण घेतला.